नमस्कार. व्हेंटीलेटरवर दोडामार्ग रुग्णालय या डॉक्युमेंटरीला आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आपले सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद. रुग्णालयात नेहमीच भेडसावणाऱ्या काही मूलभूत समस्या आम्ही या डॉक्युमेंटरीमधून आपल्या निदर्शनास आणून दिल्या आणि आपण त्या ज्यांच्यापर्यंत पोचवण्याची गरज होती त्यांच्यापर्यंत पोचवल्यातही, आणि यातून दोन पॉझिटिव्ह गोष्टी घडल्या, शेवटी सांगतो. यानंतर आज आपण काही समस्यांमागील समस्यांच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला आहे. आपणही यावर निश्चितच विचार कराल ही अपेक्षा. हॉस्पिटलच्या आवारात तीन ॲम्ब्युलन्स उभ्या असतात, तरीही इमर्जन्सीमध्ये अनेक वेळा या उपयोग शून्यच होतात. आम्ही ज्यावेळी माहिती मिळवण्यासाठी पुन्हा रुग्णालयात गेलो त्यावेळी प्रत्यक्षच पाहिलेली घटना पहा.
ते ॲम्ब्युलन्स येते म्हणून सांगितले. आपण फोन केलेला, चक्कर आलेली पप्पाला, ते डोक्याला मार लागला, ते म्हापसामध्ये न्यायला सांगितलं आहे हॉस्पिटलमध्ये. इथे ॲम्ब्युलन्स आहे पण काय फायदा नाही त्यांचा, म्हणजे ड्रायव्हर नाही बोलतात. आता फोन केला आहे की पुण्याला लागला आहे, ती आता येईपर्यंत आता अर्धा तास होऊन गेला आहे. सावंतवाडीतून येते तोपर्यंत आता पेशंट कसं न्यायचा, त्याच्यामुळे इथे अडकून राहिले. इथे ॲम्ब्युलन्स असून पण काय फायदा नाही. सी टी स्कॅन करण्यासाठी गोव्याला रेफर केलेलं आहे पेशंटला, त्याच्यामुळे अड अडकले इथे.
वडिलांना इमर्जन्सी सी टी स्कॅनची गरज होती, जी सुविधा आपल्या रुग्णालयात नाही. त्यामुळे येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना गोव्याला जाण्यासाठी रेफर केले. आता गरज होती ती ॲम्ब्युलन्सची. रुग्णालयाच्या आवारात तीन रुग्णवाहिका उभ्या होत्या, पण ड्रायव्हर नसल्यामुळे यातील एकही कामाची नव्हती. यानंतर एकशे आठला फोन केला, तो पुण्याला लागला. पुण्याला फोन केल्यानंतर जवळच्या ठिकाणावरून ॲम्ब्युलन्स येण्यासाठी इथे बराच वेळ लागतो. यानंतर सावंतवाडीहून एकशे आठ रुग्णवाहिका दोडामार्गकडे येण्यासाठी सुटली. फोन केल्यानंतर अर्धा ते पाऊण तास आम्ही इथेच होतो, पण रुग्णवाहिका अद्याप पोचली नव्हती. तर अशी आहे आपल्या दोडामार्गवासियांसाठी इमर्जन्सी सुविधा. वर आमचा एक छोटासा पर्याय. दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाप्रमाणेच भेडशी पी एच सीला जर एकशे आठ रुग्णवाहिका दिली तर ती दोन्ही ठिकाणी अल्टरनेटली वापरता येईल. आता गोष्ट समस्येमागील समस्येची. वैद्यकीय अधिकारी म्हणजेच डॉक्टर न टिकणं ही येथील सर्वात मोठी समस्या आहे. चर्चेनंतर समस्येमागील समस्या समजली, जिच्यावर मायबाप सरकारने भविष्यात विचार करणं खूप गरजेचं वाटतं. इथे डॉक्टर न टिकण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे ॲब्सेन्स ऑफ टीम, म्हणजे इथे डॉक्टर्सची टीमच नाही. स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ, नेत्रचिकित्सक अशी वेगवेगळी पदे इथे बहुतांशी रिक्तच असतात. त्यामुळे वेगवेगळ्या कॅटेगरीचे पेशंट्स येथे उपस्थित असलेल्या एकाच डॉक्टर्सना हँडल करावे लागतात.
तांत्रिकदृष्ट्या अनेक वेळा हे शक्य होत नाही. त्यामुळे डॉक्टर्स आणि रुग्णाबरोबर आलेले नातेवाईक यांच्यामध्ये वादाची ठिणगी उडते. यामध्ये अनेक वेळा वैद्यकीय अधिकाऱ्यांची चूक नसतानाही त्यांना नामुष्कीला सामोरे जावे लागते. त्यामुळे येथे एकट्याने राहणे अनेक वैद्यकीय अधिकाऱ्यांना गैरसोयीचे वाटते. त्यामुळे ते एकतर येथून स्वतःची बदली करून घेतात किंवा काम सोडून निघून जातात. त्यामुळे रुग्णालयात पूर्ण स्टाफ असणे हे तेवढेच महत्त्वाचे वाटते. जनआक्रोश आंदोलनानंतर इथे उपजिल्हा रुग्णालयाचे बांधकाम सुरू करण्यात आले, जे मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होणार आहे. उपजिल्हा रुग्णालय म्हटल्यावर इथे अनेक प्रकारचे डॉक्टर्स, नर्स, विविध प्रकारचे तंत्रज्ञ, इतर स्टाफ असा मोठा डोलारा असेल. मात्र या सगळ्यांना राहण्यासाठी लागणाऱ्या क्वार्टर्सचा या बांधकामात अंतर्भाव नाही. सध्या इथे अस्तित्वात असलेल्या क्वार्टर्सपैकी दोन डॉक्टर्सच्या क्वार्टर्स सोडल्या तर इतर क्वार्टर्समध्ये गळती आणि डागडुजीच्या समस्येमुळे इथे असलेला स्टाफही इथे राहणं पसंत करत नाही. त्यामुळे नवीन इमारत झाली तरी येथील स्टाफसाठी राहण्याची सोय अद्याप तरी गुलदस्त्यातच आहे. त्यामुळे येत्या एप्रिलपूर्वीच ही बाब मायबाप सरकारच्या निदर्शनास आणून देणंही तेवढंच महत्त्वाचं. यानंतर तालुकावासियांसाठी दोन आनंदाच्या गोष्टी. आपण सर्वांनीच दिलेल्या प्रतिसादामुळे दोन एम बी बी एस डॉक्टरांची नेमणूक चार दिवसापूर्वीच या रुग्णालयात करण्यात आली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डी एस व्ही फाउंडेशन या गोव्यातील एन जी ओमार्फत दोडामार्गवासियांसाठी आता मोफत रुग्णसेवा पुरवली जाणार आहे. यासाठी एक ड्रायव्हर, एक डॉक्टर, एक नर्स आणि वैद्यकीय उपकरणांनी सुसज्ज अशी व्हॅन आपल्या गावापर्यंत येणार आहे. या अंतर्गत समूह आरोग्य तपासणी, शालेय आरोग्य तपासणी, दंतचिकित्सा, नेत्रचिकित्सा, कर्करोग छाननी, आरोग्य आणि सामाजिक समस्यांबाबत जनजागृती, मोफत औषध पुरवणी, पुढील उपचारांसाठी सुयोग्य मार्गदर्शन या सेवा संस्थेमार्फत पुरवण्यात येणार आहेत. प्रथम चरणात आई, माटणे, आंबडगाव, गिरोडे, वजरे, तळेखोल, विर्डी या सात गावात संस्थेचे काम चालणार आहे. या सेवेच्या शुभारंभाचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी तळेखोल येथे होत आहे. याचबरोबर पुन्हा एकदा विनंती, दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयास व्हेंटिलेटरवरून बाहेर काढण्यासाठी आणि तालुकावासियांच्या आरोग्याच्या शाश्वत समाधानासाठी आपण सर्वांनीच पशुपक्षी बाजूला ठेवून एकत्र याल व एक अप्रतिम आरोग्यसेवा या तालुकावासियांसाठी उपलब्ध करून द्याल हीच अपेक्षा. धन्यवाद.